नमस्कार, मी रामेश्वर जामगे, विषय चर्चेतला या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. गेली 2 वर्ष झालं आपण ज्या मुद्द्याला पाहतोय तो मुद्दा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलंय, ते म्हणजे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांची चळवळ. आणि त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यांनी ही चळवळ जिवंत ठेवली, नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यांनी या चळवळीला मूर्त रूप दिलं, ते दत्ता पाटील हडसणीकर आपल्या सोबत आहेत. आजपर्यंत अनेक वेळा त्यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषणा केली, अनेक वेळा त्यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलन केले. याच नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ते अनेक वेळा उपोषणाला बसलेत आणि आजही मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई या ठिकाणी उपोषणाला बसले आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून दत्ता पाटील हडसणीकर हे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधूयात आणि जाणून घेऊयात या मागची त्यांची नेमकी भावना काय. दत्ता पाटील, सुरुवातीला प्रश्न असा आहे, जेव्हा जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसतात तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला या ठिकाणी पाहतो, या मागचं कारण काय नेमकं? कारण दादा तर तिथं उपोषणाला बसलेत, मग इथं बसण्याचं नेमकं कारण काय?
नाही, दादा तिथं आमरण उपोषणाला बसले ते त्यांनी पहिले जाहीर केलेलं होतं की मी मुंबईला जाणार, कारण की मागच्या वेळी जेव्हा सरकारने आम्ही मुंबई चलोची हाक दिली होती मनोज दादांच्या नेतृत्वामध्ये, तर मागच्या वेळेस सरकारने काय केलंय की अधिसूचना काढली आणि अधिसूचनेच्या आधारे आम्ही काही दिवसात कायदा पारित करू आश्वासन केलं, आश्वस्त केलं आणि समाजाचा विश्वासघात केला, गुलाल उधळायला लावला आणि पुन्हा अजून आम्हाला लढायची वेळ आणली. पुन्हा दिलेलं वचन पाळलं नाही. अनेक वेळा नंतरही ते आपण आपल्या सर्वांनाच माहित आहे का त्याच्यानंतर सुद्धा आम्ही आंदोलन केलेत, उपोषण केलेत. वारंवार सरकारला आम्ही विनंती केली की आमच्या मागण्यांची कधीतरी तुम्ही पूर्तता करा, किती दिवस आम्ही आश्वासनावर जगणार, तुमच्या मागणी कधी मान्य होणार. आणि ज्यावेळी तुम्हाला ते आपण सर्वजण साक्षीदार आहात या घटनेचे, आम्ही सगळे चळवळीतले सहकारी आहोत. आदरणीय मनोजदादा ज्या मागच्या वेळी भांबेरी गावात बसले होते आमरण उपोषणाला, त्यावेळी सुद्धा आम्हाला त्यांना माझा पाठिंबा होता. ते भांबेरी गावामध्ये त्यांचं उपोषण सुरू होतं, त्यावेळी मी आझाद मैदानाला उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी सुद्धा सरकारने आम्हाला आश्वस्त केले की बाबा आम्ही निकाली काढू. नंतर दुसऱ्यांदा ते वळीकाळ्या गावामध्ये बसले, त्यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून त्यावेळी सुद्धा माझा एक समाज बांधव समाजासाठी लढतोय, त्यांना मला साथ कशी देता येईल, त्यांना बळ कसं देता येईल याचा विचार मी करतो. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आतापर्यंत मनोज दादाचं आंदोलन कुठलंही असू द्या, आम्ही त्यांच्या पुढे कधीच गेलो नाही. आम्ही त्यांच्या जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळी सुद्धा मी निघालो होतो उपोषण करण्यासाठी आंतरवालीला, परंतु मला तिथल्या हदगावच्या स्थानिक प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, जे जगजागीर मी सुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे, तेव्हा मला त्यांनी बंदिस्त करून टाकलं का तुम्हाला इथून हालता येणार नाही, तुम्हाला आंतरवालीला जाता येणार नाही, तुम्ही जर का तिथे गेला तर काहीही होऊ शकते. अशा प्रकारचं लेखी नोटीस मला स्थानिकच्या पोलीस प्रशासनाने दिलेली, ते आपण कधीही माझ्या सोशल मीडियावर पाहू शकता, मी जग जाहीर केलेली.
आणि तरी सुद्धा जर मला तिथं नाही जाता आलं तर मग या दृष्टीनं मग मला तिथं नाही जाता आलं तर काय झालं, पण मी इथून राहून तर मी त्यांना बळ देऊ शकतो ना. मग या भावनेतून मी तिथं न जाता माझ्याच हातगावमध्ये उपोषणाला सुरुवात केली होती सुरुवातीला. आणि ते आम्ही जवळपास 13 दिवस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून त्यांच्या उपोषणाला आणि त्यांच्या मागणीला समर्थन म्हणून आपला एक मोठा भाऊ समाजासाठी लढतोय तर त्याला साथ देणं हे एक लहान भावाचं कर्तव्य आहे आणि हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि हेच एक कारण आहे की आम्ही वारंवार उपोषणाला बसतोय त्यांच्यासोबत.
आताच जे तुम्ही उपोषण चालू केलं, हे उपोषण किती दिवस असणार आहे?
आता हे उपोषण किती दिवस चालणार हे सरकारने ठरवायचं,
त्याच्यात म्हणजे जरांगे पाटलांचं जे रूल्स ठरले, जे नियम ठरले त्यानुसार तुमचं चालणार.
सरकारने ठरवायचं. आमचं उपोषण कधी सुटणार हे सरकारने ठरवावं. आदरणीय दादा बोललेलेच आहेत, गोळ्या जरी घातल्या तरी आता आम्ही इथून हटणार नाही.
मागे आम्ही पाहिले की तुमच्या घराचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, पत्र गळत होते. एवढी बिकट परिस्थिती, एवढी हालाकीची परिस्थिती, लेकरं लहान आहेत, एवढं सगळं असताना घरदार लेकरं बाळ सोडून ते घरात कोण करता आहे, तुम्ही एकटेच करते, हे सगळं सोडून समाजासाठी लढण्याची, रस्त्यावरती बसण्याची प्रेरणा कुठून येते?
आपण आदरणीय दादांचा संघर्ष पाहिला, त्या व्यक्तीकडे आज काय आहे, त्यांचं घर बघितलं का तू? आमचं तरी असू द्या, आता आमच्या गावामध्ये आम्हाला जागा आहे स्वतःची, सगळं, त्यांची तर स्वतःची जागा सुद्धा नाही, एरीत पकडायचं अशी टाकली. तो व्यक्ती असं समाजासाठी लढतो का? कारण की त्यांना सगळी झळ बसलेली आहे या गोष्टी, त्यांना याचं महत्व माहिती आहे की आरक्षणामुळे आपण कुठे मागं पडलो. आणि आम्हाला सुद्धा माहिती आहे, आम्ही जेव्हा शालेय जीवनात जेव्हा आम्ही शाळा शिकत होतो त्यावेळेस आम्हाला याच्या झळ्या पोहोचल्यात ना, आम्हाला माहिती आहे आरक्षणामुळे कुठे आम्ही कमी पडलो. आणि त्याच्यामुळेच आमची मागणी आहे की बाबा जे झळा आम्ही सोसल्या, जे हाल आमचे झाले, हाले जर झाले, आम्हाला त्याचं काही तमा नाही, परंतु भविष्यात आमच्या मुलाबाळाचे होऊ नये हीच आमची भावना.
सध्या आपण राजकारणी लोकांचे स्टेटमेंट पाहतोय, त्या स्टेटमेंटमध्ये ते प्रकर्षाने उल्लेख करतात की मराठा समाज पुढारलेला समाज आहे, त्याला आरक्षणाची गरज काय, कारण मराठा समाज प्रशासनामध्ये आहे, शासनामध्ये आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असताना त्यांना ओबीसी मधून आरक्षणाची गरज.
परंतु काही आपण मागच्या काळात पाहिलं असेल, ज्यावेळेस सुरुवातीला न्यायमूर्ती गायकवाड साहेब यांनी मागासवर्गीय आयोगाचे जे अध्यक्ष होते ते आपल्या जिल्ह्यातले होते वाटते माझ्या माहितीप्रमाणे, जस्टिस गायकवाड समितीने ज्यावेळेस सुरुवातीला मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की 80% अधिक मराठा समाज हालाकीचे जीवन जगतोय आणि सर्वाधिक आत्महत्या हे शेतकरी जे आहेत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक शेतकरी जे आत्महत्या करतायत त्याच्यामध्ये सर्वाधिक प्रमाण हे मराठा समाजातल्या शेतकऱ्यांचं.
ही दुर्दैवाने दरी निर्माण झालेली आहे समाजामध्ये. काही लोकांकडे ते प्रस्थापित लोक आहेत, त्यांना ना शिक्षणात आरक्षणाची गरज आहे ना काही नाही, त्यांचं पिढ्यानपिढ्या प्रस्थापित ते झालेले आहेत. परंतु गोरगरीब मराठ्यांचं काय, जे दिवसेंदिवस मागत होत चालले, जे देशोधडीला लागायले. आता कालचीच आपली ताजी घटना आहे, आपल्या एका बांधवाने भानपूर येथे सुसाईड केलं चालत्या रेल्वे पुढे, आणि कालची परवाचीच घटना आहे, काय फार जुनी घटना नाही.
आता सध्या आपण पाहतोय,
याच्यापेक्षा काय उदाहरण द्यायचं तुम्हाला?
तुम्ही तर उपोषणाला बसलात, घरी लेकरं बायको बाळा आहेत, येताना त्यांचं नियोजन कसं लावणार?
नाही, लेकरं बाळ तर सगळ्यांचीच आहेत ना, मी काय एकटा थोडीच बसलो. आज माझी लाखो बांधव तिथे, आपले सर्व बांधव तिथे मराठा समाजासाठी आरक्षणाला न्याय मिळाला या आशेने सगळे मुंबईला गेले, त्यांचे सुद्धा लेकरं बाळ आहेत ना, त्यांचा सुद्धा विचार करायला लागेल ना. लेकरं बाळ आहेत तर माझी एकट्याची थोडीच आहे, सगळ्यांचेच आहे. प्रत्येक जण आपापल्या भविष्यासाठी लढतोय ना. प्रत्येकाला वाटतं की बाबा आपलं काही हाल झाले तरी हरकत नाही, पण आपलं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. आपल्या मुलाबाळाला जे आपल्याला कमी पडलं ते आपल्या लेकरांना कमी पडू नये, याच भावनेतून आज प्रत्येक मराठा समाज, अहो मी तरी ठीक आहे इथं आहे व्यवस्थित. तुम्ही तिथले आज मुंबईमधले व्हिडिओ बघा, जिथं जागा भेटल तिथे लोक झोपतायत, फुटपाथवर झोपतायत. फुटपाथवर मग आपल्याला माहिती आहे CST स्थानकाच्या बाजूला फुटपाथ म्हणजे अतिशय घाण आहे, आणि या पाण्यामुळे तर तिथे रोगराई पसरण्याची प्रचंड भीती आहे, आणि पसरतेच रोगराई मुंबईमध्ये, त्या नवीन बाब नाही. पावसाळा आला म्हणजे रोगराई हे पक्कच आहे समीकरण मुंबईचं. आणि अशा परिस्थितीत अशा अवस्थेत असताना सुद्धा माझा एकही बांधव मुंबईतून हटायला तयार नाही समाजासाठी, तर मग मी का मागं राहू? आम्ही तर एवढे कष्ट घेतले, एवढी उपोषणं केली, तसं पण आमच्या उपोषणातून आतापर्यंत आम्हाला काय फलित मिळालं? काहीच नाही, आश्वासनच फक्त. मग एवढं स्वतःच शरीर झिजून सुद्धा आदरणीय दादानी मनोज दादानी स्वतःच पूर्ण शरीर झिजून टाकलंय, ते व्यक्ती फक्त आता हाडामासाचा पुतळा राहिला, शरीरामध्ये काहीच राहिलेलं नाही त्या व्यक्तीच्या.
तुम्ही म्हणताय आम्हाला काहीच भेटलं नाही,
तुम्ही नुसतं असं बोट जरी दाबलं तरी तो व्यक्ती पडून जाईल, शरीरात ताकद नाही. मग उरलेलं शरीर हे कशासाठी? समाजाला न्याय मिळाला, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःच आम्ही बलिदान द्यावं लागलं, आम्हाला त्या गोष्टीचा आनंद राहील. मरता मरता आम्ही आनंदाने मरू की आमच्या समाजाला
तुम्ही म्हणताय की आम्हाला काहीच भेटलं नाही, पण devendra fadnavis सांगतात की मराठ्यांना मी आरक्षण दिलंय, मराठ्यांना प्रत्येक वेळी मी आरक्षण दिलंय, 15% आरक्षण दिलंय, तर तुम्ही म्हणताय काहीच भेटलं नाही, मग devendra fadnavis दिलंय म्हणतात, यात काय तफावत?
हो हो दिलंय ना, दिलं, हो दिलंय ना. 2018ला जे त्यांनी ज्यावेळी SCBCचं आरक्षण दिलं ते त्यांनाही माहित होतं. राज्य मागासवर्ग आयोगाने शिफारस केली होती की मराठा समाज OBC मधून आरक्षण घेण्यास पात्र आहे.
पण तरीही यांनी जाणीवपूर्वक ओबीसी प्रवर्गाच्या बाहेर अतिरिक्त आम्हाला 16% आरक्षण दिलं, जे की टिकणारच नव्हतं. आणि तेच आरक्षण ज्यावेळी न्यायालयामध्ये चॅलेंज झालं त्यावेळी माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्याचं अजून प्रमाण कमी केलं, शिक्षणात 12 आणि नोकरीत 13 असं आम्हाला आरक्षण दिलं. आणि ते आरक्षण लागू झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर ती याचिका सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टानं त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की हे आरक्षण आम्ही 50%ची मर्यादा जी इंदिरा साहनीच्या याच्यामध्ये जजमेंटमध्ये आहे तो 50%ची मर्यादा तुम्हाला ओलांडता येत नाही. आणि ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये 50% प्लस 52% आरक्षण झालेलंच होतं, ते आधीचं आरक्षण आमचं टिकलंच नाही. मग ते फसवलेलंच आरक्षण आहे ना, ते दिलं कुठं?
म्हणजे सरकार प्रत्येक वेळी मराठ्यांची फसवणूक करते.
फसवणूकच करते ना. आम्हाला टिकणारं आरक्षण आदरणीय दादा सांगतायत की बाबा ओबीसीतूनच पाहिजे. आणि माझी सुद्धा आपल्या सर्वांनाच मागणी आहे, माझी जेवढे उपोषणात आले त्याच्यात एकच मागणी होती की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, कारण की ते टिकतंय, कारण की त्याच्यावर आरक्षण टिकण्याचं काही घटनेत तरतूद नाही.
बरोबर. ही सगळे आजपर्यंत मराठा समाजाला ज्या ज्यावेळी आरक्षण देण्यात आलं त्या त्यावेळी फक्त समाजाला फसवण्यात आलं या पद्धतीचा सूर हा मनोज जरांगे पाटील यांचाही आहे आणि याच पद्धतीचा सूर दत्ता पाटील हडसणीकर यांचाही आहे. म्हणजे समाजाला कुठेतरी सरकार गाजर दाखवण्याचं काम करतंय का असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. दत्ता पाटील हडसणीकर नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं उपोषण हे जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत चालू राहणार आहे. आपण आता दत्ता पाटील हडसणीकर यांच्यासोबत संवाद साधला आणि असेच नवनवीन कला, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी विषय चर्चेतला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.